नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर शहरामध्ये पाहू शकता, आज होळी आणि उद्या रंगपंचमी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये रंग पिचकाऱ्या, विविध प्रकारच्या पिचकाऱ्या वगैरे पाहू शकता आपण. या ठिकाणी दुकानं मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत. या ठिकाणी गावातील व तसेच बाहेरगावातील सुद्धा नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रंग घेत आहेत. आज बरेच जण रंग लावणं सुद्धा चालू झालेलं आहे. आज वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या आपण पाहू शकता या ठिकाणी. खूप छान अशा पिचकाऱ्या या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे रंग सुद्धा आलेले आहेत, पाहू शकता आपण. राम राम. काही नाही. आणि होळी निमित्त, होळी व रंगपंचमी निमित्त पाहू शकता या ठिकाणी साखरेच्या घाट्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दुकानं लागलेले आहेत. खूप छान असे मोठे मोठे गाडे लागलेले आहेत. काय भाव आहेत घाट्या? शंभर रुपये. गेल्या वर्षीपेक्षा बरा आहे का धंदा? धंदा बरा आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण.
दरवर्षी प्रमाणे.
बरा आहे का धंदा? हे पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या साखरेच्या घाट्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत विकायला. कुठले आहेत तुम्ही? वायतपूरवाडी. इथं लेकरांना रंग घेण्यासाठी आले ते काय? बरं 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 बरं. या ठिकाणी पाहू शकता खूप छान असे गाडे लागलेले आहेत. गावातील नागरिक व तसेच लहान लहान लेकरं सुद्धा या ठिकाणी कलर घेण्यासाठी आलेले आहेत. काय घेतलं बाळा तू? तू ग पिचकारी घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हे पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कलर सुद्धा विकण्यासाठी आणलेले आहेत.
या ठिकाणी रंग खरेदी खरेदी करते वेळेस आमचे दाजी लिमगावकर. विविध प्रकारच्या पिचकाऱ्या आपण पाहू शकता. ह्या स्टीलच्या सुद्धा पिचकाऱ्या या ठिकाणी आलेल्या आहेत, प्लास्टिकच्या आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या खूप चांगल्या चांगल्या लेकरांसाठी खेळण्या स्वरूपामध्ये ह्या ठिकाणी पिचकाऱ्या आलेल्या आहेत. कैसा है रिस्पॉन्स, कैसा है?
एक नंबर है सर, हाँ बढ़िया है.
एक नंबर है, और या ठिकाणी पाहू शकता खरेदी करते वेळेस. तुम्ही कुठून आलात?
कोंडा कोंडा कोंडा.
कोंड्याहून आलात. कोंड्याला आता कलर घेऊन जाणार. या ठिकाणी पाहू शकता आपण, अर्धापूर हे तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे आणि या मोठ्या बाजारपेठेमध्ये शहरातील नव्हे तर या तालुक्यातील बांधव या ठिकाणी रंग घेण्यासाठी आलेले आहेत. मी सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजच्या होळीच्या व उद्याच्या धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.